परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. बोल भारत माता की. वंदे वंदे. एक साथ राज्यगीत के लिए तैयार. एक साथ राज्यगीत शुरू कर.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. एक साथ मराठी प्रतिज्ञा शुरू कर. मी प्रतिज्ञा करीत आहे. कल्याण यातच माझे गडबड करू नका. एक साथ संविधान के लिए तैयार. एक साथ संविधान शुरू कर.
परेड बैठेंगे, बैठ जाओ. परेड सावधान. श्लोक के लिए तैयार. एक साथ हे ईश्वरा श्लोक शुरू कर. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. प्रार्थनेनं मन प्रसन्न होतं, आनंदी होतं. अशीच एक साने गुरुजींची प्रार्थना आपणापुढं आम्ही घेऊन येत आहोत. खरा तो एकची धर्म. एक साथ प्रार्थने के लिए तयार. एक साथ आम्ही सांगतोय, पाठोपाठ म्हणायचं तुम्ही. हा.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त ती विकल, जयांना गांजती सकल. सदा जे आर्त ती विकल, तयांना गांजती सकल. तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे. समस्ता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी. कुणांना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
खरा
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
हे अवकाश अनेक ग्रह ताऱ्यांनी व्यापलेला आहे. त्यांचा आपल्या जीवनावरती कळत न कळत परिणाम होत असतो. असंच आजचं पंचांग आपणासमोर घेऊन येत आहेत शिलवंत सर.
नमस्कार. आजचे पंचांग. आज वार गुरुवार, दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस, तिथी तृतीया, नक्षत्र श्रवण. हा सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी झाला, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी होईल. एकंदर आजचं दिनमान अकरा तास एक मिनिटाचं राहील. धन्यवाद.
चांगला विचार म्हणजे सुविचार, असाच एक आजचा चा-, छानसा सुविचार घेऊन येत आहेत नाईकवाडे सर.
नमस्कार. आजचा सुविचार, ज्याला जगायचं आहे त्याला झगडावे लागेल आणि ज्याची झगडण्याची लायकी नाही त्याची जगण्याची देखील लायकी नाही. मनुष्य हा असा प्राणी आहे की तो जन्मापासून झगडत असतो. जो झगडतो तो यशस्वी होतो. जसं तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही जर काय अभ्यासाशी झगडा केला तर तुमचं आयुष्य चांगलं बनू शकतं. तुम्ही झगडा जर कमी केला त्या मानानं तुमचं आयुष्य बनू शकतं. त्यामुळं आजचा सुविचार आहे, ज्याला जगायचं आहे त्याला झगडावे लागेल आणि ज्याची झगडण्याची तयारी नाही त्याची जगण्याची लायकी नाही. धन्यवाद.
चिंतनानं मनुष्य विचारशील बनतो. विचार चांगला की वाईट हे ठरवण्याची क्षमता माणसामध्ये निर्माण होते. आजचं चिंतन आपणासमोर सादर करतायत पटेल मॅडम.
नमस्कार. आजचे चिंतन, माझ्या चिंतनाचा विषय आहे समस्या. समस्या हा शब्द आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे कधीच म्हणजे येत नाही असा प्रसंग नसतो. अनेक प्रसंग असे असतात की ज्या आपल्यासमोर समस्या म्हणून उभ्या ठाकतात आणि त्यावेळेला काय करावं हे आपल्याला सुचत नाही, समजत नाही. पण बाळांनो, समस्या नेहमी चांगल्यासाठीच येतात हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही समस्यांना सामोरे जाता तेव्हा तुम्ही आयुष्य मध्ये आयुष्य जगण्यासाठी तयार होता. आयुष्यामध्ये येणाऱ्या चांगल्या संधी तुम्ही शोधता आणि त्या संधीचं सोनं करण्याची क्षमता तुमच्यामध्ये प्राप्त तयार होते ती ह्या समस्यांच्यामुळं. जर समस्याच आयुष्यामध्ये आल्या नाहीत तर माणसाची प्रगतीही थांबते आणि त्यामुळं येणाऱ्या समस्येसाठी रडत न बसता आता ह्या समस्येचं मी कसं काय करू असा विचार न करता ह्या समस्येमधून मला कोणती संधी प्राप्त होईल आणि यामध्ये या संधीचा मी उपयोग माझ्या आयुष्याच्या प्रगतीसाठी कसा करेन असा विचार तुम्ही प्रत्येक वेळी करा. म्हणजे तुम्हाला येणाऱ्या समस्या आणि त्याच्या पाठीमागची संधी नक्कीच सापडेल. धन्यवाद.
माणसाच्या अंगी काही चांगली मूल्य असणं आवश्यक आहे. विशेषतः तुम्हा विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये अशी जीवनावश्यक चांगली मूल्य असलीच पाहिजेत. अशाच एका वक्तशीरपणा ह्या मूल्याची ओळख आपल्याला आज करून देत आहेत गुरु मॅडम.
नमस्कार. आपल्या अभ्यासक्रमामध्ये एकूण दहा मूल्य आहेत. त्यातलं एक वक्तशीरपणा एक महत्त्वाचं मूल्य आहे. आपण स्वतः वेळ पाळणं आणि दुसऱ्याला वेळ पाळण्यास प्रवृत्त करणं म्हणजेच वक्तशीरपणा आहे. आयुष्यामध्ये एक सक्सेस झालेली जी म्हणजे यशस्वी झालेली जी व्यक्ती आहेत त्यांना आपण विचारलं तुमच्या यशाचं रहस्य काय, तर ते सांगतील वक्तशीरपणा. हेच उत्तर त्यांचं, हे मूल्य त्यांच्या म्हणजे उत्तर त्यांचं लक-, हे येईल, समोर येईल. आपण वक्तशीरपणा पाळलो तर आपल्या, आपल्यावर एखाद्याचा विश्वास बसतो आणि जर आपण एखाद्याला वेळ दिली आणि ती जर आपण पाळली नाही तर आपल्यावर कोण विश्वास ठेवेल का? विश्वास ठेवेल का? नाही ना. मग आपण काय केली पाहिजे, वेळ पाळली पाहिजे, तरच लोकांचा आपल्यावर विश्वास बसतो. धन्यवाद.
विज्ञान हे मानवी जीवनाचा एक, बोल नका जरा, विज्ञान हे मानवी जीवनाचा एक अविभाज्य अंग आहे. चला तर जाऊया विज्ञान जगतामध्ये काही नवीन माहिती जाणून घेण्यासाठी पाटील सरांच्या बरोबर.
नमस्कार. गेलं ते सरलेलं वर्ष दोन हजार चोवीस, आलं हे नवीन नव्या उमेदीचं वर्ष दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीसचं नवीन वर्षाचं सेलिब्रेशन आपण सर्वांनी केलं का? हा, हे सेलिब्रेशन पहिल्यांदा कुठे झालं असेल? कुठे झालं असेल पहिल्यांदा? ह्या पृथ्वी तलावर पहिल्यांदा सेलिब्रेशन कुठे झालं असेल? बघा, आपण नेहमी म्हणतो उगवत्या सूर्याचा देश जपान, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. पण असे काही एशियाटिक देश आहेत की तिथे सूर्य पहिल्यांदा पोचतो. आणि एशियाटिक बेटावरचे असे अनेक देश आहेत, त्यातील एक किरीबाटी प्रजासत्ताक हा देश आहे. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य पोचतो, तेथे सर्वात पहिल्यांदा प्रजा आपला नवीन वर्षाचं सेलिब्रेशन केलं गेलं. कुठे? किरीबाटी प्रजासत्ताक.
हा जो किरीबाटी प्रजासत्ताक आहे त्याच्यामध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये साडेपाच तासाचा फरक आहे. आपल्या पूर्वी साडेपाच तासाच्या अगोदर त्यांच्या इथं प्रजासत्ताक दिन साजरा केला. म्हणजे त्यांच्या इथं ज्यावेळी बारा वाजले असतील तर त्याच्या आपल्याला अजून साडेपाच तास लागणार होते बारा वाजण्या वाजण्यासाठी. म्हणजे आपण त्यांच्यानंतर साडेपाच तास तासानंतर सेलिब्रेशन केलं. माझा आजचा विषय होता की सर्वात पहिला सूर्य कोठे उगवतो तर किरीबाटी प्रजासत्ताक. धन्यवाद.
इथं तिथं कुठंतरी काहीतरी घडत असतं आणि आपल्याला कळतं हो बातम्यांच्या मधून. आजच्या ताज्या बातम्या आपल्यासाठी घेऊन येत आहेत सुर्वे सर.
सर्वांना नमस्कार. आज वार गुरुवार, दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक बातम्या. जगाच्या कानाकोपऱ्यात नववर्षाचे पारंपरिक स्वागत. देशांतर्गत उड्डाणातील फ्लाईटमध्ये आता वायफाय सुविधा उपलब्ध होणार. शेतकऱ्यांना नववर्षाची भेट, डीएपी खताच्या किमती नियंत्रित. जयस्तंभ शौर्यदिन अभिवादनासाठी भीमा भीमा कोरेगाव येथे वीस लाखांपेक्षा अधिक अनुयायी दाखल. कोल्हापूरच्या लीना नायर यांना Order of the British Empire सन्मान. वाचनातून जाणीवा समृद्ध माणूसपण घडते, डॉक्टर धनंजय देवळालकर यांचे प्रतिपादन. क्रीडा विशेष, क्रिकेट, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सिडनीत उद्यापासून पाचवी कसोटी. मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत ठाणे शहर पुणे ग्रामीणला अजिंक्यपद. या होत्या आजच्या ठळक बातम्या. धन्यवाद.
एक साथ समूहगीत के लिए तैयार, एक साथ समूहगीत शुरू कर. हिंद देश के निवासी सभी जन एक है, हिंद देश भाषा चाहे अनेक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है, बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल गुंफे माला में एक है. बेला गुलाब जूही चंपा चमेली, प्यारे प्यारे फूल गुंफे माला में एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. गंगा जमुना ब्रह्मपुत्रा कृष्णा कावेरी, जाके मिल गई सागर में हुई अब एक है. गंगा जमुना ब्रह्मपुत्रा कृष्णा कावेरी, जाके मिल गई सागर में हुई सब एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. एक साथ पसायदान के लिए तैयार. एक साथ डोळे बंद ठेवा. पसायदान शुरू कर. माता विश्वात्मके देवी येणे वाक्यज्ञे कोशावी तोषोनी मज पसाय दाने जे खळां व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वाचिल तो ते लावो प्राणी जातो. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ते लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी दुष्टादुष्ट विजय होवावे हेत मने श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती.
मौन विराम.